हे पण आमचं छोटस बाळ. ते दिसतं का छोटस बाळ? हे बाय बाळ, बाळ पाय, बाळ पाय, बाय बाळ पाय. नमस्कार मंडळी, काय चाललंय? अजून पडलं होतं, कपडे वाळले का नाही काय माहिती. गहू टाकले वाळायला, जाते गहू पाहते आता वाळले का नाही. ते सोंडकिडेले झाले ते गव्हामध्ये आणि धुणं बी वाळायला टाकलेलं आहे. धुणं दाखवते तुम्हाला, धुणं टाकले वाळायला. गहू बी वाळलेत का नाही काय माहिती. गहू पाहते आता वाळले का नाही. ते कुत्रे येतात ना आता म्हणजे मग ताटी बी लावून घ्यायला लागते ना. ई बाई, गहू वाळले का नाही काय माहिती. बरंच वाळलेलं गहू बी आता. बरंच वाळले गहू वाळतात. धुणं पाहते वाळले का नाही. कालचं बी धुणं तसंच होतं. धुणं पाहू शकतात. धुणं बी आंबटवरलं आंबटवरलंच राहू राहिले. कपडे आदलून बदलून टाकते दर्शक. आता वाळत नाही, आबाळ भरलेलंच आहे. दर्शक वाळत आले का तर आबाळ पाऊस येतो आणि कपडे डबल वल्ले करून जातो पाऊस आल्यावर. पोराचे शाळेचे कपडे बी लवकर लवकर वाळत नाही, नसणे पडत. आज पडलं ऊन तरी आज बरंच वाळलेत कपडे. भाजीला पाहते आता दोडक्याची येली. भाजीला पाहते आले का नाही काय माहिती. दोडके बी, दोडकं बी नाही आलं वाटतं. एक बी दोडकं नाही दुसरं राहिलं ना. कपडे वल्लेच राहतात ना, मग त्या कपड्यासाठी खालीवर खालीवर करून लागतात कपडे, तेव्हा कपडे वाळतात. भाजीला दोडके पाहते का तर. हां दिसत एक दोडके. हां इकडं चांगलं मोठं आलं. हां भाजी होती मग दोडक्यामध्ये आपली. आमच्याकडे आज पडलेलं ऊन, तुमच्याकडे का ऊन पडलेलं? आमच्या गावात सोनकिडे बिले झालेत, लय सोनकिडे झाले तसे बारीक बारीक सगळ्या घरात सोनकिडे झालेत ना. काल काढायला गेलो होतो तर गहू उन्हाळ्याला टाकणे झाले. काल ऊन बी नव्हता ना, आज ऊन पडलेलं आहे. बा आपल्या गावाकडे ध्यान द्या. तर चालले मधल्या जोडीकड, मोठ मधल्या जोडीचं पाहते काय चाललंय काय नाही. त्यांच्याकडे छोटं बाळ बी एक, बाळाला बोलून येते. छोटंसं बाळ आहे ते बघू शकता तुम्ही. बाळाचे पप्पा पलंगावर झोपेली. आरती कुठं आहे? हा बाय काय करते? झोपेली का? हे पण आमचं छोटस बाळ, ते दिसतं का छोटस बाळ? हे बाय बाळ, बाळ पाय, बाळ पाय, बाय बाळ पाय.
बाळाची मम्मी नाही घरी, बाळाची मम्मी गेली बाथरूमला. बाळाच्या मम्मीकडे आलते मी बोलासाठी. अंजली, चल घरी आधी, चाल. चला घरी चला. झोपेल झोपतील, चला चला चला. आता आले बाहेरून कपडे पाहून. कपडे थोडेसे वाळलेत ना, काही वल्ले आहेत. गव्हाला बी हात द्यायला, गहू वाळले दर्शक, त्याच्यात सोनकिडे झालते दर्शक. आता हात द्यायला तर सोनकिडे गेले. आता तिकडे बी गेलते, छोट्या बाळाकडे बी गेलते, छोट्या बाळाला पाहिला, छोटं बाळ बी झोपेली. त्याची मम्मी गेली बाथरूमला छोट्या बाळाची. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत नक्कीच लाईक आणि लाईक करा. आणि आमचे पहिलीच बारी चॅनल खोलला आम्ही. आम्हाला चॅनलचं काही इतकं माहीत बी नाही मित्रांनो. नक्कीच आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक करा.